तीन मुलींच्या नंतर चौथे अपत्य मुलगा होईल अशी अपेक्षा बाळगून असलेल्या पित्याने चौथे अपत्य देखील मुलगीच झाल्याने तिचा निर्दयीपणे खून केल्याची धक्कादायक घटना जामनेर तालुक्यातील मोराड या छोट्या गावात घडली. मुलगी नकोशी झाल्याने तिचा जन्मापूर्वीच गर्भपात करण्याकडे समाजातील काही घटकांचा कल असल्याचे दिसून येते. मोराड येथे घडलेल्या घटनेने त्या मातेला तीन मुली होत्या. पित्याला वंशाचा दिवा म्हणून मुलगाच हवा असा हट्ट असल्याने चौथे अपत्य तरी मुलगा होईल अशी अपेक्षा त्यांना होती. पण चौथे अपत्य देखील मुलगीच झाल्याने डोक्यात संताप शिरलेल्या त्या नराधम पित्याने गुरुवारी पंचवीस डिसेंबरला सायंकाळी घरातील लाकडी पाट्याने त्या चिमुरडीच्या डोक्यात प्रहार केला. हा हल्ला इतका भीषण होता की त्या चिमुरडीचा जागीच मृत्यू झाला. त्या निर्दयी पित्याला पाझर कसा नाही फुटला? स्वतःच्या पोटच्या पोरीला जग पाहण्याआधीच जगाबाहेर फेकणारा तो निर्दयी पिता कसा असेल? घटनेची माहिती मिळताच पहूर पोलिसांनी तातडीने दखल घेत संशयित आरोपी असलेल्या कृष्णा लालचंद राठोड याला अटक केली आहे. या घटनेने संपूर्ण मोराड गाव सुन्न झाले आहे. आदिशक्तीचा, दुर्गादेवीचा जागर करणारा आपला समाज आदिशक्तीचे रूप असलेल्या कन्येचा स्वीकार का करू शकत नाही असा सवाल या निमित्ताने पुन्हा विचारला जात आहे. एकीकडे बेटी बचाव बेटी पढावचा गजर करायचा व दुसरीकडे तीच बेटी आपल्या घरात जन्माला आली तर ती नकोशी होते, हे केव्हापर्यंत सहन करायचं? समाजाने कुठेतरी याचा विचार केला पाहिजे. केवळ जनजागृती करून, पोस्टरबाजी करून ही समस्या मिटणारी नाही हे आता सत्य झाले आहे. समाजात मुलींबाबतचा हा विरोधाभास चिंताजनक असा आहे. मुलींचा जन्मदर दिवसेंदिवस कमी होत असताना एकीकडे हे निर्दयीपणाचे प्रकार सुरूच आहेत. हे कुठेतरी थांबले पाहिजे. यासाठी जनजागृतीसोबतच याची सुरुवात आपल्याच घरापासून झाली तरच हे कुठेतरी थांबेल असे आता वाटायला लागले आहे. जामनेर तालुक्यात मुलींचा जन्मदर मुळातच कमी आहे. अशा स्थितीत जर नकोशी असलेली मुलगी घरात येण्याआधीच तिची हत्या करा केली जात असेल तर त्यापेक्षा दुर्दैव ते काय? मोराड या गावाबद्दल एक वेगळीच कहाणी समोर येत आहे. याच गावात मुलीचा जन्मण्यापूर्वीच म्हणा किंवा जन्मल्यानंतर मृत्यू निश्चित असतो असे बोलले जात आहे. असे हत्या करण्याचे प्रकार यापूर्वी दोन घडल्याचे चर्चिले जात आहे. त्यामुळे समाजाने आता कुठेतरी विचार केला पाहिजे आणि यावर काहीतरी कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे असे वाटायला लागले आहे.